नमस्कार. जेव्हा तुम्ही एखाद्याला त्याच्या तब्येतीवरून चिडवत असता तेव्हा त्याला भयानक राग येतो आणि तो आपल्याशी भांडायला लागतो. सेम असंच प्राण्यांच्यामध्येही असतं, पण इथे मात्र एक मालक त्याच्या श्वानाला त्याच्या तब्येतीवरून चिडवतोय म्हणून श्वानाने रागात काय केलं आहे ते पुढे बघाच. त्याआधी व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच वेळा आपण एखाद्याला त्याच्या तब्येतीवरून किंवा त्याच्या दिसण्यावरून चिडवत असतो तेव्हा त्याला खूपच राग येतो. काही वेळा तर तो व्यक्ती भांडायला उठतो आणि त्यातूनच मोठा वाद होऊन मारामारीसुद्धा होऊ शकते. या व्हायरल व्हिडिओमध्ये एका मालकाने त्याच्या श्वानाला त्याच्या तब्येतीवरून चिडवलं असता त्या श्वानाने काय गोंधळ घातलाय ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच.
चल स्टे. अरे नीट चालव. तबा डोल्या झालाय खाऊन खाऊन. हा डोल्या झालाय. चालू कोण करणार? हा चल, हा सेट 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 चालू. येतं का सॅल्यूट करता येतं? हा खाऊन खाऊन.